सावधान, आपल्या गॅलेक्सी निसर्गोपचार केंद्रामध्ये येणाऱ्या प्रत्येक पेशंटसाठी सावधानीसाठी हा मी व्हिडिओ बनवतो आहे. ज्यावेळेस पण तुम्ही बाहेरून आमच्या राहुरी या शहरामध्ये येता, राहुरी या शहरामध्ये आल्यानंतर बरेचसे भामटे लोक एस टी स्टँडवरती तुम्हाला भेटतील किंवा आजूबाजूला रस्त्यावरती फिरताना भेटतील आणि ते तुम्हाला सांगतील का आपल्या गॅलेक्सी निसर्गोपचार केंद्रामध्ये जाऊ नका, किंवा तुम्ही जर का त्यांना पत्ता विचारला तर तुम्हाला ते सांगतील का त्याचा पत्ता हाच आहे म्हणून, आणि तुम्हाला भूलथापा देऊन दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याचा ते प्रयत्न करत आहेत. सोबतच काही रिक्षावाले आम्हाला असे आढळून आले का ते आमचा पत्ता ज्यावेळेस विचारला जातो गॅलेक्सी निसर्गोपचार केंद्राचा, त्यावेळेस त्यांच्या रिक्षामध्ये बसून ते दुसऱ्याच हॉस्पिटलमध्ये घेऊन जाताना आढळून आलेले आहे. तसेच तिसरी गोष्ट एक अशी प्रकर्षाने जाणून आली आपल्याला की तुमची फसवणूक होऊ नये म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय. तर पेशंट ज्यावेळेस आपल्या इथून ट्रीटमेंट घेऊन जातो त्याच्या हातामध्ये ट्रीटमेंटचे कागद असतात किंवा फाईल असते किंवा त्यांनी सोबत आणलेल्या फाईल्स असतात. तर अशा वेळेस अशा पेशंटला पाहून ते लोक घेरतात, ओळखतात, हेरतात आणि त्या पेशंटच्या जवळ जाऊन काहीतरी वेगळं सांगण्याचा प्रयत्न करतात. ह्याच्यामध्ये त्या पेशंटला फितवण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्या पेशंटची फसवणूक, आर्थिक फसवणूक ही मोठ्या प्रमाणात केली जाते. आता कालचा एक असा अजब किस्सा आम्हाला पाहायला मिळाला का पेशंट आपल्याकडं पारनेरमधून आलेले होते आणि ते स्टँडवरती ज्यावेळेस उतरले तर स्टँडवरती उतरल्याच्या नंतर त्यांच्या हातामध्ये एक्स रे एम आर आयची बॅग होती. ती पाहून लगेच त्यांनी हेरलं त्या लोकांनी आणि लगेच त्यांना विचारलं, अहो तुम्ही कुठं आले, कुठं चाललेत, काय आजार आहे तुम्हाला? त्या पेशंटनी सांगितलं भोळे भाबळेपणाने का आम्ही गॅलेक्सी निसर्गोपचार केंद्रामध्ये जात आहोत. तर त्यांनी सांगितलं हो त्यांचीच ही शाखा आहे, इथं चला. आणि त्या ठिकाणी नेऊन त्यांची मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट करण्यात आली. साधारणतः पंचवीस हजार रुपये त्या पेशंटकडून ट्रीटमेंटच्या नावाखाली आणि औषधींच्या नावाखाली घेण्यात आले. सोबतच ते नंबर देत आहेत तुम्हाला का ह्या नंबरवरती कॉल करा, आम्ही तुम्हाला संपर्क करू. आणि तो संपर्क केल्यानंतर त्या पेशंटकडून मोठ्या प्रमाणात पैशांची मागणी करतात, काही औषधी त्यांना पुरवतात आणि फार मोठ्या प्रमाणात वीस वीस पंचवीस पंचवीस हजार रुपये अशा मोठ्या प्रमाणात पैशांची मागणी करतात. मी प्रत्येकाला हेच सांगू इच्छितो का आपण कुठल्याही प्रकारे अशा आर्थिक फसवणुकीला, आर्थिक लुबाडणुकीला बळी पडू नये. ज्या ठिकाणी फक्त गॅलेक्सी निसर्गोपचार केंद्र असं नाव लिहिलेलं आहे, फक्त त्या आणि त्याच निसर्गोपचार केंद्रामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि त्या ठिकाणी मी आहे का नाही हे पाहायचं आहे. मी असेल तरच त्या ठिकाणी ट्रीटमेंट घ्यायची, मी नाही आहे म्हणजे ते माझं नाही आहे, हे समजून घ्या. आपलं जे नाव आहे हे डॉक्टर Tanveer Deshmukh गॅलेक्सी निसर्गोपचार केंद्र, हे लक्षात असू द्या. वारंवार सांगतोय, तुमची फसवणूक होऊ नये म्हणून. तुम्ही ज्यावेळेस पण एस टी स्टँडवरती येतात त्यावेळेस ते लोक तिथंच बसलेले असतात आणि पाहिल्या पाहिल्या लगेच तुमच्या पाठीमागं पळतात, विचारतात, विचारपूस करतात. आपल्याला असं वाटतं का हा सहज आपल्या संग बोलतोय, सहज विचारणा करतोय, परंतु त्याच्या मागील त्यांचा जो हेतू आहे हा फार खराब असा हेतू असतो का तुमची आर्थिक लूट करायची आणि दुसऱ्याच ठिकाणी घेऊन जातात किंवा दुसऱ्याच पद्धतीची ट्रीटमेंट तुम्हाला दिली जाते. तर ही फसवणूक तुमचीही होऊ नये म्हणून मी हा कळकळीने पोटतिडकेने व्हिडिओ बनवतोय. आपली शाखा कुठेही नाही, कधीही नाही, आपण फक्त एकच आहोत. आपली शाखा कुठेच नाही, एवढं एक समजून घ्या. धन्यवाद.